लातूर जिल्ह्यात बर्ड फ्लूनं शिरकाव केलाय. कावळ्यांच्या मृत्यूनंतर जिल्हा पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. उदगीर शहरातील कावळ्यांच्या मृत्यूनंतर आता कुक्कुट पक्ष्यांचं सर्वेक्षण होणार आहे. कावळ्यांमधील बर्ड फ्लूनं परिसरात भीतीचं वातावरण आहे. पाहुयात उदगीरकरांना सावध करणारा हा रिपोर्ट.
सावधान, लातूरमध्ये बर्डफ्लूचा शिरकाव. उदगीरवर घोंगावतंय बर्डफ्लूचं संकट. बर्डफ्लूमुळे कावळ्यांचा मृत्यू, बाधित क्षेत्रात अलर्ट. उदगीर शहरात कावळ्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूमुळे झाल्याबाबत जिल्हा पशुसंवर्धन खात्याकडून शिक्कामोर्तब झालं. भोपाळ वैद्यकीय प्रयोगशाळेच्या अहवालातून कावळ्यांचा मृत्यू H5N1 या विषाणूजन्य संसर्गामुळे झाल्याचं निष्पन्न झालं. हा संसर्ग इतर पक्ष्यांमध्ये विशेषतः कोंबड्यांमधला प्रसार रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनानं यावर तातडीनं प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू केल्या आहेत.
यामध्ये प्रतिबंधात्मक उपाय म्हणून ज्या ठिकाणी बाधित क्षेत्र जे की हुतात्मा स्मारक वाचनालय उद्यान आणि महात्मा गांधी उद्यान, त्याचबरोबर पाण्याची टाकी उदगीर येथील हा भाग प्रतिबंधित करण्यात आलेला आहे.
उदगीर शहरातील महात्मा गांधी उद्यान, हुतात्मा स्मारक नगर परिषद वाचनालय, पाण्याची टाकी इथला 10 किलोमीटर परिसर हा संवेदनशील भाग म्हणून घोषित केलाय. कावळ्यांचा मृत्यू झालेल्या बाधित क्षेत्रात नागरिकांच्या हालचालींवर प्रतिबंध ठेवण्यात आलाय आणि इतर पक्षी आणि प्राण्यांच्या वाहतुकीस प्रतिबंध करण्यात आलाय. खासगी वाहनं बाधित परिसराच्या बाहेर लावण्याचे आदेश दिले आहेत. प्रभावित क्षेत्राच्या 10 किलोमीटर अंतरावरील कुक्कुट पक्ष्यांचं सर्वेक्षण करून नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्याचे आदेश दिले आहेत.
पशुसंवर्धन खाते आणि वन खात्यामार्फत आम्ही सर्वेक्षण करत आहोत आणि त्याचे सॅम्पल्स हे परत आम्ही लॅबोरेटरीला पाठवून या रोगाचा प्रतिबंध करण्याचे उपाय तातडीने आम्ही करत आहोत.
कावळ्यांमधील बर्ड फ्लूचा प्रसार इतर पक्षी आणि प्राण्यांमध्ये होऊ न देण्यासाठी जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आहे. मात्र त्याचबरोबर नागरिकांनी भीती न बाळगता काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. उदगीरहून वैभव बाळकुंदेसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.